नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन एट म्हणजेच पुस्तक सातवे शालेय व्यवस्थापनातील मानवी संबंधाचे व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. घटक तीनमधील मुख्याध्यापकांचे वैधानिक अधिकार, जबाबदाऱ्या आणि कर्तव्य या पाठाचा आपण अभ्यास केलेला आहे. आता महिनावार मुख्याध्यापकांची कामे कोणती आहेत ते आपण पाहूया. तर सर्वप्रथम मे महिना बघूया. त्यामध्ये तुकड्यांची रचना, चित्र तयार करणे, प्रस्ताव रवाना करणे. दोन विद्यार्थी संख्या, सेवक संख्या, कागदपत्रे पूर्तता करणे. तीन आवेदनपत्रे तयार ठेवणे, त्यामध्ये एक शुल्क, उत्पन्न, तीन जात. चार शालेय साहित्य मोजदाद, फर्निचर, प्रयोगशाळा, ग्रंथालय. पाच शिक्षकेतर सेवक वर्ग, काम विभागणी करणे, लेखनिक आणि सेवक यांची. सहा सेवानिवृत्त कर्मचारी यांची पाहणी व कागदपत्रे पूर्वतयारी करणे. सात शिक्षक शिक्षकेतरांचे गोपनीय अहवाल लेखन पूर्तता. आठ शाळेतील नव्या शैक्षणिक वर्षासाठीच्या सांस्कृतिक कार्यक्रमांची आखणी, योजना इत्यादी. नऊ नव्या वर्षाच्या विषय विभागणीची कच्ची रूपरेषा तयार करणे. दहा सेवा पुस्तक नोंदी पूर्तता करणे. अकरा संपलेल्या वर्षाची जमा खर्च पूर्तता करणे. आता पुढील महिना आहे जून. जून महिना, त्यामध्ये पहिला आहे एक नवे शाळा प्रवेश, त्यामधील कामे, संख्या निश्चिती, दाखले पूर्तता आणि जादा पट प्रस्ताव. दोन दाखले निरीक्षण, चुकांची दुरुस्ती. तीन जनरल रजिस्टर पूर्तता करणे. चार नवे वर्ष स्वागत सभा परिचय. पाच शिक्षक सभा वार्षिक नियोजनाची माहिती, नवे संकल्प इत्यादी. सहा जूनची मासिक पत्रके. सात सेवकांची वार्षिक वेतनवाढ. आठ प्रॉव्हिडंट फंड खाती, नवी सुरुवात, जादा कपाती दखल इत्यादी. नऊ नवी विषयाची विभागणी, नवे वेळापत्रक. दहा शालेय गणवेश, scout guide, N C C गणवेश इत्यादी. अकरा शालेय नवे वर्ष खातेवाटप नियोजन इत्यादी. बारा नव्या वर्षासाठी फी सवलतीचे अर्ज बी सी ई आणि बी ई बी सी विद्यार्थी व पा त्यांचे पालक यांच्याकडून भरून घेणे, प पालक शाळा भेटी. तेरा शालांत परीक्षा निकाल जाहीर करणे, ऑक्टोबर परीक्षा आवेदनपत्राची पूर्तता करणे. चौदा वेतनेतर अनुदान हप्ता मिळाला असल्यास संस्थेकडे विनियोग पत्रक सादर करणे. पंधरा सेवाज्येष्ठता यादीवर स्टाफ शेड्यू शेड्यूल पूर्वतयारी करणे. पुढील महिना आहे जुलै महिना. एक शाळेचे दुरुस्त अंदाजपत्र तयार करणे.
दोन, नियतकालिके वर्गण्या भरणे, नोंदवलेल्या संघटनांच्या वर्गण्या भरणे. तीन, ऑक्टोबर, ऑगस्ट, सप्टेंबरमधील छोट्या मोठ्या सहलींचे पूर्वनियोजन करणे. चार, शालेय परिसरात शक्य तेथे वृक्षारोपण करणे. पाच, नवा विषय एस एस सीसाठी सुरू करावयाचा असल्यास माध्यमिक शिक्षण मंडळ नियमावली क्रमांक अठ्ठावीस अन्वये नव्या विषयाची मागणी क्रमांक अर्ज भर पाठविणे. सहा, शालांत परीक्षा खाजगी उमेदवारांची नोंदणी पा फॉर्म पूर्तता करणे, म्हणजे फॉर्म नंबर सतरा पंधरा तारखेपर्यंत भरून घेणे. सात, न नभोवाणी वेळापत्रक शिक्षक व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविणे. आठ, शालांतर्गत क्रीडा व बौद्धिक स्पर्धांचे पूर्वनियोजन करणे. नऊ, ऑडिट रिपोर्ट म्हणजे गतवर्षाचा ऑडिट रिपोर्ट शासनाकडे सादर करणे, संस्थेला सादर करणे. दहा, शैक्षणिक फी सवलतीचे फॉर्म व प्रस्ताव शासनाला सादर करणे. अकरा, पहिली घटक चाचणी पूर्ण करणे. महिना आहे ऑगस्ट. एक, माध्यमिक शिक्षण मंडळ नियमावली एकोणतीस पूर्णांक पाच एक अन्वये दिनांक दहा ऑगस्ट पूर्वी रजिस्ट्रेशन फी पाठवणे. दोन, शालाबाह्य परीक्षा जादा तास प्रारंभ करणे. तीन, पावसाळी क्रीडा स्पर्धा सहभागी. महिना सप्टेंबर. एक, अनुदान आकारणीसाठी शासनाला पत्र पाठवणे. दोन, स्कॉलरशिप बिले पाठवणे. तीन, दुसरी घटक चाचणी योजना व पूर्तता करणे. चार, स्वाध्याय वह्या पा पहिली पाहणी करणे. महिना ऑक्टोबर. एक, प्रथम सत्रांत परीक्षा पूर्वतयारी व पूर्तता करणे. दोन, शालांत परीक्षा ऑक्टोबर सहकार्य करणे. तीन, हिवाळी सुट्टीत विद्यार्थ्यांसाठी अभ्यास योजना करणे. चार, शिक्षकेतर सेवकांच्या सुट्टीतील कामांचे योजना करणे. पाच, विद्यार्थ्यांच्या छंद वर्गाचे आयोजन शक्य असल्यास करणे. सहा, शिक्षकांकडील स्वाध्याय वह्यांची तपासणी करून करून अहवाल पूर्ण करणे. सात, शाळा रंगरंगोटी सफाई योजना करणे. आठ, मुख्याध्यापकांच्या राज्य पातळीवर अधिवेशनास उपस्थित राहणे. महिना नोव्हेंबर. एक, सत्र परीक्षा एक निकाल जाहीर करणे. दोन, जादा तासांची योजना करणे. तीन, हिवाळी क्रीडा स्पर्धा पूर्वतयारीच करणे. चार, समाजसेवा स्काउट गाईड शिबिरे पूर्वतयारी करणे. पाच, मार्च महिन्यामध्ये म्हणजे मार्चमध्ये होणाऱ्या शालांत परीक्षेच्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणे. महिना डिसेंबर. एक, तिसरी घटक चाचणी आयोजन. दोन, दुसरी स्वाध्याय वह्या पाहणी योजना व अहवाल तयार करणे. तीन, विज्ञान प्रदर्शने तयारी सहभाग प्रोत्साहन. चार, मोठी सहल आयोजित करणे व पूर्वतयारी करणे. पाच, मानवी हक्क ध्वजदिन समारंभ व निधी संकलन करणे. सहा, शालांतर्गत बौद्धिक स्पर्धा पूर्वतयारी व प्रारंभ. सात, स्नेहसंमेलनात पूर्वतयारी व आयोजन करणे. आठ, शिक्षकांची आढावा सभा. नऊ. प्रजासत्ताक दिनासाठी क्रीडा विभागातील पूर्व तयारी करणे. महिना जानेवारी. शालांतर्गत वार्षिक क्रीडा स्पर्धांचे आयोजन करणे. शालांतर्गत बौद्धिक स्पर्धांचे पूर्तता करणे. महिना फेब्रुवारी. एक. चौथी घटक चाचणी आयोजन व पूर्तता करणे. दोन. इयत्ता दहावी सराव परीक्षा आयोजन, उत्तरपत्रिका तपासणी, निकाल शिक्षक सभा चर्चा व कच्च्या मुलांसाठी अभ्यासवर्ग प्रारंभ. तेरा. दिनांक पंधरा फेब्रुवारीपर्यंत पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी शा नसलेल्या शाळे मुलांची आवेदनपत्रे रद्द करण्याबद्दल माध्यमिक शिक्षण मंडळ नियमावली क्रमांक एक्केचाळीस यांच्याकडे प्रमाणे पत्र पाठविणे, म्हणजे पंच्याहत्तर टक्के उपस्थिती आवश्यक आहे. चार. इयत्ता दहावी शास्त्र प्रात्यक्षिक परीक्षा व वार्षिक आयोजन सहकार्य आदी. पाच. शालेय फी सवलत बिले प्रभा प्रस्ताव शासनाकडे पाठवणे. सहा. इयत्ता दहावी वैकल्पिक ऐच्छिक विषय रेकॉर्ड पूर्तता करणे. सात. शारीरिक शिक्षण विषयातील वार्षिक परीक्षा प्रारंभ करणे. महिना आहे मार्च. एक. शासनाकडे शासनाकडून मिळणाऱ्या सर्व येणे मिळणे रकमांची बिले पाठवणे. दोन. स्पिरिट पर परवाना नूतनीकरण करणे. तीन. विद्यार्थ्यांच्या शासनाकडून आलेल्या विशेष वृत्त्यांचे वाटप करणे. चार. आलेल्या अनुदानातून देणे बिले भागवणे. पाच. विकास निधीचा संस्थेचा वाटा बँकेत भरणे. शालांत परीक्षा पूर्वतयारी व स सहकार्य करणे. सात. शाळेचा जमा खर्च आलेल्या शाळेचा जमा खर्च आलेल्या रकमा होत असे नसेल तर निधी संस्थेकडे मागणे. आठ. जादा तुकडीची मागणी संस्थेकडे सादर करणे, कमी होत असल्यास संस्थेला कळवणे. नऊ. शालांतर्गत क्रीडा परीक्षा पूर्तता करणे. दहा. आढावा घेणे. एप्रिल महिना आहे एप्रिल. एक. शाळेतील दुसऱ्या सत्रांत परीक्षेचे आयोजन करणे. दोन. वार्षिक परीक्षा निकाल विषयक कामांची पूर्तता करणे. तीन. निकाल रजिस्टर पूर्तता करणे. चार. परीक्षा पेपर व नियत निकाल पत्रके व्यवस्थित जपून ठेवणे. पाच. शाळा व विद्या समितींच्या वार्षिक सभा घेणे. सहा. वार्षिक निकाल प स विद्यार्थ्यांना देणे. सात. सर्व शिक्षकांचे सुट्टीतील पत्ते नोंदवून घेणे. आठ. विद्या शिक्षकांकडून खातेवार व वार्षिक कार्य अहवाल मागवणे. नऊ. शिक्षकांची वार्षिक सभा आयोजित करणे. दहा. शाळेचा वार्षिक कार्य अहवाल संस्थेला सादर करणे. अशा प्रकारे मे ते एप्रिल असे कामकाज मुख्याध्यापकांनी करावयाचे आहे. धन्यवाद.